चला तर मग मैत्रिणींनो, मित्रांनो, तुम्ही बघा आता आमच्या मामी मस्तपैकी गरम गरम थालीपीठ, म्हणजेच आपल्या महाराष्ट्रीय भाषेत त्याला धपाटे बोललं जातं, त्या करणार आहेत. आता त्यांनी मामी तुम्ही पहिलं पीठ कशाचं घेतलंय परातीमध्ये?
आधी जोंधळ्याचं पीठ घेतले.
ज्वारीचं.
ज्वारी.
हां, पहिलं ज्वारीचं पीठ घेतलंय त्यांनी आणि नंतर गव्हाचं घेतलंय आणि नंतर हे बेसनचं पीठ आहे, चण्याच्या डाळीचं पीठ आहे.
परत गव्हाचं हां. हां.
आणि जेवढं तुम्हाला लागते क्वांटिटी त्याच्या हाफ ऑफ क्वांटिटीने ते घ्यायचं आहे. आता त्यांनी ते सगळं एकजीव करणार आहेत, त्या मिक्स करणार आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा खमंग वास सुटलाय, बरोबर ठेचा पण आहे.
आता हळद घालायची.
आता थोडी हळद घालायची.
हां. आता मम्मीच्या हातून तुम्ही रेसिपी ऐकाच तोंडून.
आता थोडा ओवा लागणार आहे आपल्याला.
ओवा जेवढा लागेल तेवढाच घ्यायचा, जेवढी तुमची क्वांटिटी आहे पिठाची तेवढा तुम्ही ओवा घ्या.
आता थोडं मीठ.
चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत त्यात. चवीनुसार मस्तपैकी मीठ घालून घ्या त्याच्यात.
आता ठेचा घाला.
हां, आता आपण मगाशी केलेला ठेचा तुम्हाला दाखवला आहेच आम्ही रेसिपी, तो ठेचा आपण घेणार आहोत चवीनुसार. कोणाला तिखट लागत असेल तर तुम्ही जास्त ठेचा घ्या, कोणाला कमी लागत असेल तर तुम्ही कमी प्रमाणात ठेचा घ्या. आणि आता ठेचा बघा, आता आमच्या घरात जरा जास्तच तिखट लागतं कारण आमच्यात तिखट खाणारे भरपूर आहेत, म्हणून आम्ही ठेच्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं आहे. पण तुम्ही बघू शकता ठेचा हा खूप छान लागतो. आणि मगाशी सर म्हटल्याप्रमाणे सगळ्यांच्या तोंडाला पाणी आपोआपच येतं ठेचामुळे. आता यामध्ये पाणी ते जेवढं पाहिजे, पीठ जसं घट्ट होईल तसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते सगळं एकजीव करायचं आहे. आणि पाणी तुम्ही कोमटच घ्या पीठ मळताना, ही महत्त्वाची टीप आहे या रेसिपीमधली. बघा त्यांनी पकडीचा वापर केला आहे म्हणजे पाणी कोमटच आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं. आणि ह्याची चव घेण्यासाठी खास मॅडम पण आपल्यासोबत बसलेत. कसं वाटतंय मॅडम तुम्हाला?
छान वास येतोय.
वास मस्त येतोय, तुम्ही बघू शकता. सगळ्यांचा एक्सपिरियन्स इथे आपण विचारतोय, मग झाल्यावर किती छान लागेल.
आता याचा सगळ्यात जीव कर.
हां, आता हे सगळं एकजीव करायचं आहे.
बघा मामीने एक असं बनवलेलं आहे थालीपीठ, म्हणजेच आमच्या इकडे बोलतात त्याला धपाट. हे मामीने काय घेतलंय, खाली एक कॉटनचा कपडा घेतलाय आणि त्याच्यावरती ह्या पिठाचा गोळा करून आम्ही एक दाखवतो. मामी हे त्याच्यावर टाका आणि दुसरं एक बनवून दाखवूया.
चला तर बघा,
पहिला आता हा तवा तापलेला आहे आणि तव्यावर काय टाकायचं आपल्याला, तेल टाकायचं.
तव्याला तेल
सगळीकडे पसरून तेल लावून घ्यायचं चांगलं मस्त. आणि हा आता कपडा उचलून मामी त्याच्यावर धपाटे टाकत आहेत बघा. आणि वरनं पाण्याचा हात फिरवायचा आहे. अशा प्रकारे धपाट तव्यावर टाकून झाले. आणि आता मामी काय करत आहेत, पाण्याच्या बाजूने शितोडा देत आहेत पाण्याचा आणि वर प्लेट झाकायची. आता मामी अजून एक धपाट म्हणून आपल्याला दाखवणार आहेत. पाण्याचा हात लावून
पीठ चांगलं मर्दून घ्यावं लागतं
बघा.
आणि त्याचा गोळा बनवून त्या कपड्यावरती प्रेस करायचा.
बघा मामी छान प्रकारे त्याला थापत आहेत.
अलगद हाताने त्या मस्तपैकी धपाट्याला शेप देतात, जसा आपण चपातीला देतो. तुम्ही बघू शकता.
त्या प्रकारे हाताने
आणि तिकडे मस्तपैकी आपला दुसरा धपाटा गरम गरम तयार होतोय, बघू शकता तुम्ही. आणि ह्याची चव अप्रतिम लागते. आणि ह्याच्यासोबत तर आता तुम्हाला अजून एक आम्ही रेसिपी शेअर करणार आहोत, ती म्हणजे हुलग्याच्या डाळीची भाजी, म्हणजे त्याला आमच्या इकडे उसळ असं म्हणतात.
अशा प्रकारे आता धपाट थापून मामींचं झालंय. आता बघूया आता धपाट्याचं कसं शिजलंय की नाही. आणि मामीने त्याच्यामध्ये बोट टाकून होलं काढलेली आहेत छानपैकी.
जरा मला चिमटा देता करायचा.
मम्मी चिमट्या दे.
पहिलं जरा हे होते, चिमटा द्या माझा.
तर मग आता तुम्हाला मम्मी दाखवेल हुलग्याच्या डाळीची.
आपण हुलग्याच्या डाळीची भाजी बनवली आहे. प्रथम आपण कढई गॅसवर ठेवली आहे.
चला तर मम्मी आता तुम्हाला हुलग्याच्या डाळीची भाजी दाखवते. सर्वप्रथम मम्मी काय टाकलंय सांग.
कढईमध्ये कांदा टाकले, तो कांदा आपण भाजून घ्यायचा.
तुम्ही बघू शकता किती मेहनत लागते भाजी करायला. मस्त मम्मी आज मम्मीच्या हातची भाजी खायला भेटणार आहे सगळ्यांना. सगळे भरपूर खुश आहेत मामींच्या हातचे धपाटे आणि मम्मीच्या हातची भाजी खायला. बघा तर कांदा मस्तपैकी नारंगी सोनेरी होईपर्यंत तळत राहायचं, त्याला शॉलो फ्राय करायचं.
आणि तुम्हाला माहिती आहे, आईच्या हातचं जेवण म्हणजे जगात असं कोणत्याच हॉटेलमध्ये जेवण नसतं, तशी चव आपल्या आईच्या हाताला असते. खूप चांगलं आता मम्मी कांदा मस्तपैकी भाजून घेतला मम्मीने छान, आणि ती तुम्हाला रेसिपी शेअरच करते. तुम्ही कंटिन्यू बघत राहा आपला ब्लॉग. आणि फक्त
तर त्यामध्ये तेल टाकायचं.
आता नंतर त्यामध्ये आपल्या मापानुसार तेल घालायचं आहे. बघू शकता तुम्ही, तेल घालून मस्त पैकी 2 मिनटं त्याला परतायचं आहे चांगलं. बघा कांद्याला सोनेरी रंग आलाय छान. आता मम्मी काय घालायचं?
आता यामध्ये तिखट मसाला,
हां, आपला घाटी मसाला आहे, आमच्या घरी आम्ही करतो तयार. तो मसाला 2 चमचे मम्मीने घातलेले आहेत, 2.5 चमचे. जसं आपल्याला तिखट आवडते तसं घालू शकता तुम्ही.
लई तिखट करू नका बाई, पोरं खायचे ते.
आता नमक टाकायचं, मीठ.
हां, आणि ह्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मीठ. बघू शकता मस्तपैकी भाजीला कलर आलाय घाटी मसाल्याने. कोणताही मसाला असू द्या, भाजीची रंगत वाढतेच. आणि तसंच खूप चांगला एकजीव आणि त्यात आईचं प्रेम, मग काय विचारायचंच नाही, अशी गोष्ट होणार आहे. आणि इकडे मम्मी भाजी करते आणि खाली मामींचं थालीपीठ सुरू आहे. बघू शकता तुम्ही, आपले 2 थालीपीठ तयार आहेत आणि आता तिसरं थालीपीठ आपल्या तव्यावर पडतंय, बघा तुम्ही. आणि आता आपण घालणार आहोत यामध्ये भाजीमध्ये हुलग्याची डाळ, जी आपण अगोदर शिजून घेतलेली आहे. आणि ही एवढी पण गीर नाही करायची, एवढी पण शिजून नाही द्यायची, नाहीतर भाजीमध्ये एकजीवपणा राहत नाही. थोडीशी कच्चीच ठेवायची, ती भाजीत विरघळते नंतर. बघा मम्मी एवढी मेहनत करते, तिला घाम आलाय.
लागले की तिथलं काय ह्याच्यात ते हे खाली भरलं ते तिकडे
मम्मी कशी लागते ही भाजी तू सांग एकदा.
एकदम मस्त. ह्या भाजीची टेस्ट वेगळीच असते, खाल्ल्यानंतर तर भरपूर मजा येते.
त्या भरलं
बघा
दोन्ही पण घ्या.
मम्मीलाच एवढी छान भाजी वाटते, खाणाऱ्यांना काय वाटेल बघा.
तोड पूजा. ही बघा, पण ही छोटीशी आहे, पण जाऊ द्या, काढूया, कारण की उन्हानं नंतर सुकणारच, नाहीतर मग हे अशा उन्हानं सुकून पडतात त्या. अजून बघूया कुठं आहेत का. तिकडे बघ पूजा, आहेत का? मी इथं बघते. आहेत पूजा? हे बघा इथं पण आहे. हे अशा छोट्याच आहेत, मग काय करायचं, सुकून जाण्यापेक्षा खाल्लेल्या बरे. आमच्या मामी बघा इथं भांडे धुतात. इकडं दुसऱ्या मामींचं चालू आहे कपडे धुणे, पूजा. आणि इथे बघा मोठमोठे आंबे लागलेले आहेत. मामीचं टमाट्याचं झाड वाळलेलं आहे वाटतं.
पटकीला निसरतंय.
टमाटो इथं पावटा आहे, पावट्याला शेंगा लागलेल्या आहेत. आणि हे मामीचं बघा आंब्याचे झाड आहेत, आंबे.
पटकीला निसरतंय.
आणि डुग्गू बघा आंबे तोडत आहे. डुग्गू, रियू, काय करत आहे तुम्ही? आंबे आंब काय करतोय सक्षम? तोडतोय रियू. हे आमच्या मामीचं मोगऱ्याचं झाड. हे बघा आंबे, बघा किती आंबे लागलेले आहेत. लहान मुलांच्या हाताला पण आंबे येतात. ए डुगू, तोडायचं नाही डुगू.
बघ दिसतंय, हे आमच्या मामीचं घर आहे.
हे ढोकलं ना केलंय स्टार्ट. चल.
मोने मोने कॅन बांधून टाकते. स्टार्ट.